विक्रीकरिता काढलेले चारचाकी वाहन खरेदी करणाऱ्या फायनान्सच्या वतीने 3 अधिकाऱ्यांच्या सहकार्याने बँकेतून कर्ज मंजूर झाल्याचे सांगून वाहन स्वतःच्या नावावर करून वाहन मालक गुरुकृपा कॉलनी येथील शुभम दिलीप दोंती यांची 13 लाखाची फसवणूक केली. या घटनेत तब्बल 1.5 वर्षानंतर फ्रेजरपुरा पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. शुभम दोंती यांचे शुभम ट्रस्ट अँड ट्रॅव्हल्स आहे. त्याचे सर्व काम त्याचे वडील दिलीप दोंती पाहतात. त्याच्या मालकीचे टोयोटा चारचाकी वाहन क्रमांक M 27 BX 2626 होते. मात्र वाहनावर बँकेचे कर्ज असल्यामुळे त्यांनी वाहन विक्रीला काढले. त्यावेळी साहिल ट्रस्ट आनंद ट्रॅव्हल्सचे मालक अजय कुमार दंडाळे आणि नंदू काळे यांनी दिलीप दोंती यांना भेटून वाहन खरेदी करण्यास तयारी ठेवली. 14,11,000 रुपयेमध्ये वाहनाचा सौदा करण्यात आला. 16 जानेवारीला 50,000 आणि 27 जानेवारीला 61,000 रुपये नंदू काळे याने दोंती यांना दिली. उरलेली रक्कम 13 लाख रुपये श्रीराम फायनान्स बँकेतून मंजूर झाल्यावर देण्याचे आश्वासन दिले. यावर दोंती यांनी बँकेत जाऊन अधिकाऱ्यांची भेट घेऊन कर्ज मंजूर होताच रक्कम काळे यांच्या खात्यात जमा होणार असे सांगण्यात आले. यावर दोंती यांनी आपल्या नावाने असलेले चारचाकी वाहन नंदू काळे यांच्या नावावर करून दिले. मात्र कर्ज मंजूर झाल्यावर दोंती यांच्या खात्यात काळे यांनी जमा केले नाही. सतत काळे यांना विचारणा केली असता तुम्हाला रक्कम दिली आहे, तुमच्याकडून जे होते ते करून घ्या अशी धमकी दिल्यावर शेवटी दोंती यांनी 5 मार्च 2020ला फ्रेजरपुरा पोलीस स्टेशन गाठले. मात्र या प्रकरणात पोलिसांनी तक्रार न घेतल्याने शेवटी दिलीप दोंती यांनी न्यायालयात धाव घेतली. न्यायालयाने या प्रकरणाची चौकशी करून तात्काळ गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलिसांना दिल्याने शेवटी तब्बल 1.5 वर्षानंतर 11 ऑगस्टला गुन्हा दाखल करण्यात आला. यात साहिल ट्रस्ट अँड ट्रॅव्हल्सचे संचालक 40 वर्षीय जलपूर्ती कॉलनी येथील रहिवासी अजय कुमार दंडाळे, शिवसेना उपशहर प्रमुख 25 वर्षीय संतोषी नगर येथे राहणारा नंदू काळे, श्रीराम फायनान्स शाखा व्यवस्थापक प्रशांत जाधव, अनिल आखरे, कर्मचारी अंकुश भोकरे यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस सर्वांचा शोध घेत आहे. Vidarbha news bureau, Amravati.